नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींचा जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पाच तारखेपासून म्हणजेच पाच जुलैपासून हा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र ज्या लाडक्या बहिणींना सुरुवातीलाच हप्ता येत होता त्याच लाडक्या बहिणींना अद्याप हा हप्ता अजून खात्यावरती जमा झालेला नाहीये. पण घाबरू नका, तो हप्ता लवकरच जमा व्हायला सुरुवात होईल. आज रविवार आहे, सहा जुलै असून काही महिलांच्या खात्यावरती अजून देखील जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाहीये. काही टेक्निकल ग्लिच असल्यामुळे हा हप्ता था-, थांबून राहिलेला आहे. परंतु हा हप्ता बुधवारपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये वितरित होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. तरी घाबरून न जाता तुम्ही तुम्हाला नेहमीप्रमाणे जसा एस एम एस येतो किंवा डायरेक्ट ऑनलाईन बँकिंगच्या माध्यमातून तुम्ही तुमचे खाते एकदा चेक करून बघा, तुमच्या खात्यावरती ते पैसे कदाचित आलेले देखील असू शकतात. तर आज रविवारी ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाही त्या महिलांना सोमवारी जास्त प्रमाणात वितरित हप्ता जास्त प्रमाणात वितरण होण्याची शक्यता जास्त आहे. तर ज्या महिलांच्या खात्यात अद्याप आलेले नाही त्यांना सोमवारपर्यंत कदाचित संध्याकाळपर्यंत हा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.